नमस्कार, कांदा मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. सोलापूरमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये पंधरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सातारामध्ये सरासरी तेराशे पन्नास तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोनशे पंधरा क्विंटलची आवक या ठिकाणी आली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे बाजारभाव त्या ठिकाणी मोठा बदल होणे गरजेचं आहे. मुंबईमध्ये बघा, सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त फक्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आठ हजार क्विंटलची आवक जवळपास मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव म्हणावं तसे नाही. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त दीड हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे बाजारभावात बदल पाहायला मिळत आहे. बाजारभाव अत्यंत या ठिकाणी कमी आहे. उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. अकोल्यामध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर मार्केट एक जवळपास नऊशे रुपयापासून दोन हजार रुपयाच्या दरम्यानच मार्केट खेळताना दिसत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.